कोणी जातच नाहीये.
आत नाही.
सुप्रीम कोर्टाने हे मान्य केलंय.
मराठा समाजाला आरक्षणासाठी अपात्र घोषित केलंय. जयश्री पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन या प्रकरणात मी सुद्धा त्या प्रकरणामध्ये होतो, माझं देखील अपील होतं. माझी बाजू जस्टिस मार्लापल्ले यांनी सुप्रीम कोर्टामध्ये मांडलेली आहे. म्हणून पुन्हा तो विषय राज्य सरकारनं विचारात घेऊन त्यांच्या सत्तेसाठी हा विषय लोंबकळत ठेवलाय. खऱ्या अर्थानं हा विषयच नाहीये. काय आरक्षणाचा विषय हातात घेण्याचा प्रश्नच येत नाहीये. कायद्यानं न्यायालयानं त्यांना आरक्षण हे नाकारलेलं आहे आणि ते आरक्षणासाठी अपात्र आहेत. त्यांना आरक्षण शिक्षण नोकऱ्यामध्ये नको आहे, त्यांना फक्त ओबीसीचं राजकीय आरक्षण हवं आहे. राजकीय म्हणजे महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत, नगर परिषद, त्याच्यामध्ये जे दलित, ओबीसी, आदिवासीचं आरक्षण आहे, हे आरक्षण हे मराठा समाजाला हडप करायचं आहे बोगस नोंदी आधारे आणि आरक्षणाच्या मागणीनुसार. आता जी पोलीस भरती झाली त्या पोलीस भरतीचे काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स मी जमा कलेक्ट केले, तर त्यांनी एस सी बी सीमध्ये आरक्षण घेतलंय, खुल्या प्रवर्गातही आरक्षण घेतलंय आणि कुणबी म्हणून बी घेतलंय, ई डब्ल्यू एस बी घेतलंय. म्हणजे तीन तीन ठिकाणी मराठा समाजाच्या का उमेदवारांनी लाभ घेतलेला स्पष्ट दिसून येतोय. आता दुसरा एक भाग मी सांगणार आहे या ठिकाणी, तो भाग म्हणजे असा आहे की आरक्षण घेत असताना आम्ही जर समजा गप्प बसलो, विरोध मराठा समाजाला केला नाही आणि ते आमच्यामध्ये आले, तर या महाराष्ट्रातला ऐंशी टक्के समाज हा सत्तावीस टक्क्यामध्ये येईल आणि वीस टक्के समाज हा पन्नास टक्के आरक्षण न मागता उपभोग घेता उपभोग घेत आहे असं दिसेल चित्र. बघा, दहा टक्के केंद्र सरकारनं ई डब्ल्यू एस आर्थिक दुर्बल घटकांना दिलेला, म्हणजे पन्नास प्लस साठ, साठ टक्के झालं. आता राहिलेले चाळीस टक्के जे आहे त्याच्यामध्ये कोण आहे? त्याच्यामध्ये राहिला ब्राह्मण, थोडाफार मुस्लिम आणि मारवाडी. पण त्याच्यामध्ये मारवाडी आणि मुस्लिम काही शिक्षणामध्ये नाही, नोकऱ्यामध्ये नाही आहे. म्हणजे हे न मागता आरक्षण कुणाला चाललं? ब्राह्मणाला चाललं, न मागता चाललं त्यांना. त्यांनी कधी मागणी केली नाही आरक्षणाची. परंतु आज परिस्थिती अशी आहे, मराठा, ओबीसी, दलित या चळवळींना संपवायचं आणि यांच्यामध्ये भांडण लावायचे आरक्षणावरती, आणि आपण मात्र या आरक्षणाचा खुलेआम उपभोग घ्यायचा. एका साईडला आरक्षण वाद लावायचा आणि दुसऱ्या साईडला खाजगीकरण करायचं आहे. खाजगीकरणामुळं या राज्यामध्ये आणि देशामध्ये आता नोकऱ्या शिल्लक राहिलेल्या नाहीत. म्हणून आरक्षण लावायचं कुठं हा प्रश्न आहे. आता इथून पुढं आरक्षण हे सर्व खाजगी क्षेत्रामध्ये लावावं लागेल, तरच या नवीन यंग तरुण जनरेशनला कुठं रोजगार मिळू शकेल असं मला वाटतं. म्हणून राज्यातील सत्ता टिकवण्यासाठी त्यांना हे चॉकलेटच्या गोळ्या देत आहेत प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या. राज्य सरकारला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आहे, तरी देखील त्यांची खुर्ची टिकवायची. आज महाराष्ट्रामध्ये सगळे जे राजकीय पक्षाचे मराठा आमदार एकत्र आलेत. जरांगे सांगतायत की मी सरकार उलटून टाकेल, म्हणजे ही कशाच्या जीवावर बोलतो? ही जी भूमिका आहे ही भूमिका ही कोणत्या तरी राजकीय पक्षांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामध्ये शरद पवार आहे, अजित पवार आहे, उद्धव ठाकरे आहे आणि एकनाथ शिंदे देखील आहे. हे सगळे जे आहेत ते जरांगेच्या पाठीमागे आहे. त्याला आर्थिक सगळी सामाजिक सगळी ताकद हे पुरवतात आणि त्याच्या जीवावर हा या सरकारला धमक्या देतोय. त्यांना फक्त मुख्यमंत्री मराठा हवा आहे, ब्राह्मण मुख्यमंत्री नको आहे. आम्ही सत्तेत असलो पाहिजे. ही अशा प्रकारची प्रवृत्ती जरांग्याच्या निमित्तानं महाराष्ट्राला पाहायला मिळते. जरांगे ही कठपुतली आहे, जरांगे ही क-, या आंदोलनातली कठपुतली आहे. या कठपुतलीच्या खांद्यावर बंदूक ठेवून हे राजकारण महाराष्ट्रामध्ये चालू झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा अस्थिर करून ओबीसी मध्ये देखील दहशत निर्माण केलेली आहे मराठा समाजाने. ओबीसीचे नेते राष्ट्रीय नेते छगन भुजबळ आणि बबनराव तायवाडे आहेत. त्यांच्यानंतर आमचे नेते लक्ष्मणराव हाके आहेत, माजी सदस्य मागासवर्ग आयोगाचे. आता त्यांनी या आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आणि या आंदोलनाची सुरुवात त्यांनी जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही आमचे कार्यक्रम राबविणार आहोत आणि त्यांना आम्ही या पत्रकार परिषदेतून पाठिंबा जाहीर करतोय आणि आम्ही देखील त्याच्यामध्ये आम्ही सहभागी होतोय आणि त्यांचे जे आदेश आहेत हे आम्हाला मान्य आहे. सगळं ओबीसी महाराष्ट्रातला हा एका जागेवर आलेला आहे आणि तो इथून पुढं रस्त्यावर उतरणार आहे. त्याला रस्त्यावर आणण्याचं काम आम्ही करूया.
ओबीसी चळवळ या ठिकाणी याच माध्यमातून करतो. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मंडल आयोगाची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी, ओबीसीच्या ज्या काही जातनिहाय जनगणना करावी किंवा या ठिकाणी जे ओबीसीचं राजकीय आरक्षण संपलं होतं पूर्वी ते ओबीसीचं आरक्षण पूर्ववत करण्याचा लढा आम्ही या संघटनेच्या माध्यमातून उभारलेला आहे. हा आपला तत्कालीन संदर्भ आहे की आम्ही पूर्वीपासून ओबीसीच्या प्रत्येक ठिकाणी यांनी कोर्टावर आंदोलन केलेलं होतं, यांनी निवेदन दिले. आमचं महिन्याला एक ओबीसीचं निवेदन हे विभागीय आयुक्ताला किंवा मंत्रालयात असतं. त्याच्यामुळे आम्ही आज जागा झालो हा विषय नाही. ज्या महत्त्वाच्या आज आज विषय कसा आहे की ओबीसीचं राजकीय आरक्षण पूर्ववत झालेलं आहे. ओबीसीच्या राजकीय आरक्षणानंतर ओबीसीची जातनिहाय जनगणना करणार आहे शासनाने जाहीर केले. म्हणजे आमचे जे तात्कालीन मुद्दे होते ते आजपर्यंत शासनाने हातात घेतल्यामुळे तूर्त आमच्याकडे कुठला आरक्षणाचा लढा नव्हता, परंतु आज ही घुसखोरी होऊ झालेली आहे. ही घुसखोरी रोखण्यासाठी आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेऊन आमच्या आंदोलनाची पुढच्या दिशा ठरवणार आहोत. याच्यामध्ये कुठेही आर्थिक निकष नाही. याच्यावर चर्चा केल्यानंतर गरजवंत किंवा गरीब किंवा श्रीमंत हा विषयच राहत नाही. फक्त फक्त कॉलेजचे फीस भरायला पैसे नाहीत म्हणून आरक्षण मागणं हे चुकीचं आहे. त्यासाठी तेवढा मागासलेपणा पाहिजे, त्यासाठी तेवढी अप्रतिष्ठा किंवा त्या माणसाला प्रतिष्ठा तर आरक्षण प्रोव्हिजन केलेलं आहे.
बरं बरं एक सांगा, ऐका ना.
आणि गरिबी निर्मूलनासाठी आरक्षण धोरण हे गरिबी निर्मूलनासाठी नाही.
बरोबर.
स्थितीला
हा, नाही, हे याचं उत्तर द्या. मेन कारण म्हणजे इथले निजामाची जी राजवट होती, इथले जे गोरगरीब समाज होता, मराठा समाज, त्यांना ते शिक्षणापासून दूरच होते सगळे. म्हणजे ओबीसी आणि मराठा काही वेगळं नाही आहे. म्हणजे कुणबी समाज, माळी, तेली समाज, हे जे समाज आहे हे सगळे एकाच ताटात जेवणारे, एकाच गावातले, एकाच राहणारे सगळे मंडळी, ते काही वेगळे नाही. पण तरी देखील ओबीसी समाज असं म्हणतो की मराठा समाज आमचा नाही, काय करणार?
घेतला पाहिजे. गार झाला पण.
हे सामाजिक वर्गीकरण आहे समाजा समाजामधलं. त्या ज्या वेळेला पंजाबराव देशमुख सांगत होते की तुम्ही ओबीसी होऊन जा, त्यावेळेला मराठा समाजाला वाटलं नाही की आपण आरक्षणात जावं.
हम्म, या वाटलं नाही.
ते म्हणले आम्ही काही दलित नाही आहे, आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्हाला ते नको आहे.
आम्ही काही मागासवर्गीय नाही,
हा,
म्हणून त्यांनी ते नाकारलं त्यावेळेला.
मग ती ती
आणि त्यांनी कोणी
सर,
त्यांच्या, ऐका ना,
आता बोगस तयार करून.
आंधळे सर,
ऐका ऐका ना, ती ती जी चूक होती त्या आमच्या समजा पूर्वजांची, मराठा समाजाच्या, ती ती चूक यांना भोगावी लागते का?
आंधळे सर, विदर्भामध्ये विदर्भ.
फिरलेलो आहोत, आम्हाला कुणालाच संधी नाही, म्हणून आमचे सुद्धा कुठं शब्द सुद्धा आम्हाला बोलायची क्षमता हे होत नाही, इच्छा होत नाही आमच्या लोकांची.
नाही, सरकार पण दिसेल ना सर.
त्याच्यामुळे आम्ही आज भावनिक झालो, एकटं पडलो. जसं जसं भावनिक केलं जातं की खूप आरक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, लेकरबाळाचा प्रश्न आहे. आम्हाला लेकरबाळा नाहीत का? आम्हाला आमच्या लेकरबाळासाठी काही नको का? फक्त त्या बाकी बाकी समाजाचेच लेकरबाळ आहेत का? लेकरबाळाचं नाव करून एका चांगल्या धोरणाचं हे धुडगूस घालायचं काम चालू आहे. आरक्षण हे सर्वांगीण विकासाचं प्रवेशद्वार नाही.
वकील साहेब, शिंदे ही समिती.